हाय मित्रांनो, माझं नाव आहे संस्कृती मंगेश सावरे. तर तुम्ही बघा sanskruti savare YouTube channel. तर ही माझी छोटी बहीण आहे. ही 3 वर्षाची ही माझी छोटी बहीण आहे प्रगती.
एक मिनिट.
हिचा आज बर्थडे आहे.
आवाज नको.
तिच्या 3 वर्ष कंप्लीट झाले आहेत. हवा केक आहे, तिचा आज बर्थडे आहे. आज आमच्याकडे सर्व आले आहे. वा, पूर्ण आमची फॅमिली आले आहे.
चालू करायचा मला सांग.
आपण अनबॉक्सिंग केलं आहे आता.
मी तिकडून आलो तर तुझ्या तिकडून.
हे तुझं कॅन्डल 3 इयर्सचं.
राहुल, लवकर ये राहुल.
सपने हात देत.
धाबा.
नाही.
अरे डिस्टर्ब दे हो दे.
प्रगतीचे केक आणि प्रगतीचा कपडा मॅचिंगच झालेला आहे. बस तीच टाळ्या वाजवायला लागलेले आहे. आणि आता पूर्ण फॅमिली इकडे जमा झालेले आहे. नाही बघा, आमची मम्मी आरती घेऊन आलेली आहे.
तिकडे अरे.
अरे लाईनीत उभे राहा उंचीनुसार.
दारू पीने वाले डायरेक्ट आता पाय में.
हे बघा, माझी पूर्ण फॅमिली आहे इथे. मम्मी आणि आमचे बाबा आरती करायला लागलेले आहेत.
गरम पडक त्याला बाबा, ते कपालाला घाम आलाय.
नाही, बरोबर आहे.
इंगरे इंगरे काय खाताय काय माहिती.
बाकीला घे जा.
आंबोशीच आहे ते.
पता है क्या मनोज दादा? हॅपी बर्थडे बेटा.
आंबोशीच आहे ते. अरे
दे दे.
Thank you बोलायचं.
आंबोशीच आहे ते.
सारखे.
त्या ह्याला नको, केकला नको लावू.
हळू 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 सावकाश.
बस झाला, बस झाला.
हे टाकून ठेवू काय त्यात?
हो.
ए.
मारा.
ते पकडा पकडा पकडा.
हा, जाते का?
हा, बस बस, नाही जास्त नको लावू, नाही तर ते सगळं हे करून
<laughs>
हा, ठीक आहे, ठीक आहे.
टाकते.
ना बाबेल.
आता आमच्या आत्या आले आहे.
हा, पैसे. हा हा हा.
कुठं गेला? हा?
नाही, तिकडे काय?
बघू, नीट बस.
माझे काका करत आहेत आता.
इकडे बघ. हा, हे द्यायचे होते. थांब थांब ग, थांब बया, थांब आया.
हे बघा, आमचे काका गिफ्ट देतात.
नंतर देतो, थांब. I, I, हा, घे. यांचं घे ना.
हे बघा, आमच्या आजी आणि आजोबा.
हा, आपण देऊ ना दोघं, थांब. आपण देऊ दोघं, थांब. आपण देऊ ना, इकडे ना. आपण देऊ ना, आपण देऊ बघूला. हा.
थांब आहे. हा, आता गिफ्ट देऊ. हा आया आया.
माझा छोटा भाऊ आणि आमचे काका गिफ्ट देत आहेत.
बँकॉक आली बँकॉक. पगू उभी राहा बेटा, पगू उभी राहा. हात पकड ना.
प्रगती, तुला गिफ्ट.
तिकडे बघ,
मला बघ.
तिकडे बघ दीदीला, इकडे बघ रे. हा, हॅपी बर्थडे पगू. Thank you बोल, thank you बोल.
काय बोल?
हा, बस झालं ना, चालू करू.
ओके, बघा, कॅन्डल लावलेला आहे आता.
याचा व्हिडिओ घे. थांब माया पण.
जस्ट आमचे काका हॅपी बर्थडेला सॉन्ग सुरू करणार आहेत.
Happy birthday
To you, happy birthday to, happy birthday.
Pragati, happy birthday dear Pragati.
पकड.
झालं ना?
थांब, मी जाते. ये, मी खाणार ते.
इकडे थांब.
चल.
तू माखवणार आहे ना तिला, जा ना, आवडव ना. ए बाया, ह्याला दे, बाया ह्याला दे.
याला कापून दे बाबूकडे.
बाबूला कापून दे. हा, बस बस बस. बाबूला कापून दे, बाबूला कापून दे, कापून दे, कापून दे ना. बाबू, बाबू काढवणार आहे तुला, बाबू काढवणार आहे.
आता बाबू खाणार बा.
हा, माग माग मागवणार आहे ना. अरे अरे अरे, ए, गप्प.
फायनली आपला केक कापून झालेला आहे आणि हे बघा, आता केक खायला सुरू करणारच आहेत. आणि प्रगती आमची कुठे फिरते माहिती नाही. तर हा बघा, हा माझा भाऊ, ही बहीण, ही बहीण, ही पण बहीण,
दे पटापट, दे पटापट, ग्लास काढून दे.
ही बडी मम्मी, ही दिशू आणि ही वहिनी, ही पण वहिनी आणि ही आजी, ही आत्या आणि ही बहीण आणि ही दीदी, सपना दीदी आणि हा भाऊ सूरज
उपाध्यक्ष.
नको ना, नको.
आणि हा बाबा आणि हा भाऊ आणि हा समीर
एक
आणि हा आत्यांजी, हे बडे पप्पा आणि हा गोलू भाऊ आणि हा उमेश भाऊ आणि इथे मम्मी ही वाटत होती ते संपून गेला आता परत. आणि हे माझे काका आहेत.
तिकडे तिकडे.
आणि हे माझे पप्पा.
तिकडे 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 गेला.
तर हे बघा, माझी पूर्ण फॅमिली बसलेली आहे जेवायला. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Bye bye bye.